श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग तीन आणि भाग चार. बाह्य पदार्थ जरी एकाच प्रकारचे असले तरी प्रत्येक जण, प्रत्येक व्यक्ती त्याकडे त्यांनी अगोदरपणाने करून ठेवलेल्या प्रतिमेच्या चष्म्यातूनच त्याकडे तो पाहतो. त्यामुळे जसे आहे तसे वस्तूचे, व्यक्तीचे ज्ञान होत नाही. अनुकूल प्रतिकूल प्रतिक्रिया होत राहतात. क्रोध, लोभ, हाव, ईर्ष्या, भय याद्वारे त्या प्रतिक्रिया प्रगट केल्या जातात. जागृतीत व स्वप्नात असेच चालते, पण सुषुप्तीत मात्र कुठलीच मानस प्रतिमा तयार होत नाही. पण ही आदर्श स्थिती नाही. जाग्रत अवस्थेत अशी मानस प्रतिमा तयार होत नसल्याची स्थिती असली तर तिचे मूल्य हे मात्र अपार आहे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, मानवी शरीराचे कर्तव्य फक्त आणि फक्त एकच आहे. अस्ति भाती प्रिय असे जे आपण प्रत्यक्ष आहोत त्याची तीव्रपणे पण विनासायास म्हणजे सहजपणे आठवण असणे, यालाच पाहिजे तर तुम्ही ब्रह्म म्हणू शकता. हे केवळ या मानवी कायेतच शक्य होते. म्हणून मानवी कायेची ही वेगळीच अशी महत्ता पण आहे, हे विसरून चालणार नाही. असणे म्हणजेच ज्ञान, म्हणूनच ब्रह्मस्फुरण. शब्द व शब्दांचे अर्थ या अगोदरच ते आहे. वस्तुतः आपण म्हणजे ब्रह्मस्फुरणच आहो, पण देहाभिमानामुळे आपण केवळ शेवटपर्यंत अर्थात मरेपर्यंत केवळ स्वतःला हाडामासाची मोळी समजूनच राहतो. देहाभिमान समजला की तो आपोआप गेलाच समजा, पण हे समजणे हे मात्र मनापासून हवे. मग बाकी काहीही करायला नको.
असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. सुखदुःख जाणवतात, पण ज्यामुळे पण ज्यामुळे हे जाणणे शक्य झाले याचे ज्ञान कोणाला जाणवते? हे जेव्हा स्पष्ट होईल तेव्हा सुखदुःख ही शांत होतील. कायेमध्ये पण शुद्ध ब्रह्मच आहे, दुसरे काहीही नाही. म्हणूनच न जाणू जाताच जगातील सर्व प्राणीमात्रात आपण आहोत अशा स्वरूपात ब्रह्मस्फुरणच जाणल्या जात आहे. आपण आपणच असल्याचे ज्ञान आपल्यातच आकाशरूपाने, जलरूपाने, तेजरूपाने, वायुरूपाने आणि पृथ्वीरूपाने वावरत आहे. ते स्त्री पुरुष असा भेद ठेवत नाही. तेथे स्त्री पुरुष असे काहीही नाही. या मानवी कायेचे प्रयोजन काय असे विचाराल तर सर्वांचे एकच आहे, ते म्हणजे ब्रह्म जाणणे, म्हणजेच काय, ब्रह्मच होणे हेच होय. म्हणाल तर एक सूक्ष्म दोष, म्हणाल तर एक महादोष हा मध्येच उपटला आहे. तो काय? ब्रह्म स्वतःला ब्रह्मच म्हणजे ब्रह्म स्वतःला किंवा आपल्याला कायारूपाने मानते असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. म्हणजे देहबुद्धी स्वीकारल्या गेली आहे एवढेच. महाराज विचारतात, पाच प्रकारचे ज्ञान आहे, स्पर्श, श्रवण, रूप, रस, गंध. हे ज्ञान कुणाला जाणवते? हे ज्ञान देहाला जाणवते काय? नाही, ते देहाला जाणवत नाही. ते तुमच्यातील ब्रह्मस्फुरण म्हणून जे काही आहे त्यालाच जाणवते. म्हणून कायेला फार महत्त्व आहे. म्हणून आपल्याला एकच करायचे आहे, शक्य होईल तितका वेळ याच स्वरूप संधानात घालवायचा आहे. या स्वरूप संधानाचे महत्त्व कळले की महत्त्व कळणेच तुम्हाला मग एक क्षणभर सुद्धा स्वरूप संधानाशिवाय राहू देणार नाही.
सर्वात मोठ्यात मोठा अधर्म कोणता असेल? तो आहे देह मन बुद्धी हेच माझे रूप आहे या विश्वासाला अगदी घट्ट पकडून ठेवणे. अर्थात मग आपोआप सिद्ध होते की स्वरूपी राहणे हाच स्वधर्म. आपण मरताना स्वतःला काय समजून मरणार हे तुम्ही आत्ताच ठरवा. सध्या वेळ आहे. सध्या जशा आहेत तशा मढ्याच्या रूपाने मरणार आहात काय हे ठरवा. मी कोण आहे, मी काय आहे हे जरी माहीत नसले तरी मी देह मन बुद्धी निश्चित नाही, कारण माझ्या आहेपणामुळेच हे आहेत एवढेच मला माहीत आहे. दुसरी कोणतीच माहिती मला नको असे झाले पाहिजे. श्री महाराज म्हणतात, तुम्ही स्वतःला जे समजणार तेच तुम्ही असणार. तुमची जी गती तीच तुमची स्थिती. तुम्ही अगोदरपणाने आहात हा विश्वधर्म आहे. आपण आपल्याला असण्याचे कळते तोच विश्व असण्याचा आधार आहे. ज्याला हे सर्व ऐकायची उत्कंठा आहे तो हे सर्व कळकळीनेच ऐकणार. नरदेह अवांछितरित्या मिळालेला आहे, त्यामध्ये स्वतःचा व भोवतालचा असा दोन्ही तऱ्हेचा विचार करण्याची क्षमता आहे, इतरात ती क्षमता नाही. म्हणून आपण म्हटले काया मनुष्य जन्म हा अतिश्रेष्ठ. हे सर्व मानवी शरीरामुळेच शक्य आहे. ब्रह्म जाणावे हे कायेचे प्रयोजन ठरवले पाहिजे. कायेमध्ये शुद्ध ब्रह्मच आहे, दुसरे काहीही नाही. न जाणू जाताच आपल्याला हे ब्रह्मस्मरण जाणवते. हेच आपले रूप असे नित्य स्वरूपानुसंधान हवे. हे केले तर मग जप तप साधनांची काही जरुरी नाही. तुम्ही सदैव प्रकाशत्वच आहात, प्रकाशमानच आहात. याशिवाय दुसरे तुमच्याजवळ काय आहे? अर्थात काहीच नाही. ही गोष्ट ध्यानात घेऊन वागा, म्हणजे तुम्ही सदैव स्वरूपसंधानातच राहाल असे श्री महाराज म्हणतात. दुसरे काहीच करायला नको. आपण जागे आहोत, पण कुठल्याही भाषेचा एकही शब्द मनात किंवा ओठावर उमटत नाही. तेच आपले शुद्ध स्वरूप. इकडेच शब्दांच्या नसण्याकडे लक्ष ठेवा. उगाच ब्रह्मचिंतन तत्वचिंतन असे करू नका.
आपल्या व्यावहारिक जगात आपले लग्न, इतरांच्या लग्नाचे समारंभ, मुलेबाळे, यात्रा सहल इत्यादी जसे करमणुकीचे साधने आहेत, तसे पारमार्थिक जगात तर नाना तऱ्हेची करमणुकीचे साधने आहेत. निव्वळ करमणूक, त्यात ब्रह्मचिंतन, तत्वचिंतन अशी मनोरंजनाची अनेक साधने आहेत. आपण कशाच्याही अगोदर अगोदरपणाने असणेपणाच आहोत, यावर काय व किती चिंतन करत बसणार? शंका असेल तरच तुम्ही चिंता किंवा चिंतन करत बसाल ना. पण ही एक गोष्ट अवांछितरित्या आयतीच तुम्हाला नित्य प्राप्त आहे. त्यामुळे या बाबतीत तुम्ही अगदी निशंक आहात. तुम्हाला कुठलाही पुरावा नको. याचा पुरावा आपण म्हणजे आपणच. आपल्याच पुराव्याला अजून चिंतन मनन करून दुसरा कोणता पुरावा तुम्ही आणणार? ज्या ज्ञानी माणसाच्या ठिकाणी सोहमभाव प्रकट झाला आहे त्याच्या दर्शनाला, त्याच्या सत्संगाला लोक न आमंत्रण देता म्हणजे न सांगताही त्याच्या भेटीला येत असतात. म्हणूनच साधू संतांनी देह विसर्जन केलेला काळ दिवस अतिशय पवित्र मानला जातो. सूर्योदयापेक्षाही अतिपवित्र तो काळ. म्हणूनच तर आपण साधू संतांनी ज्या तिथीला देह विसर्जन केले त्याला त्या तिथीला त्या पुण्यवान संताची आठवण म्हणून ती तिथी आपण पुण्यतिथी म्हणून साजरी करतो.